सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात जोरदार स्वागत. जसे की आपल्याला माहीत आहे की दोन हजार पंचवीस हे वर्ष आता संपत आलेले असून आपल्याला चाहूल लागली आहे ती म्हणजे दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाची, आणि त्यानिमित्ताचाच आजचा हा खास व्हिडिओ असणार आहे. आपण पाहू शकताय माझ्याकडे दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाचे कॅलेंडर आलेले आहे. याआधी देखील एक व्हिडिओ बनवलेला आहे आपण या कॅलेंडरविषयीचा, तर जर आपण तो पाहिला नसेल तर तो देखील पाहू शकता. आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला फक्त जानेवारी महिन्यातील जे महत्त्वाचे सणवार आहेत याविषयीचीच माहिती सांगणार आहे. तर जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. एक जानेवारी दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाची जी सुरुवात आहे ती होत आहे गुरुवारच्या दिवशी. आपण पाहू शकताय आपल्या सर्वांना सर्वप्रथम दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. दोन हजार सव्वीस हे वर्ष आपल्यासाठी सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो हीच या माता लक्ष्मींच्या चरणी प्रार्थना करत आहे. दोन तारखेला आपण पाहू शकताय खंडोबा यात्रा असणार आहे पाल, जिल्हा सातारा येथे शुक्रवारच्या दिवशी. त्यानंतर तीन तारखेला शनिवारी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती असणार आहे. महिला मुक्तिदिन देखील या शनिवारच्या दिवशी आपल्याला पाहायला मिळणार आहे. शाकंभरी पौर्णिमा देखील या शनिवारच्या दिवशी असणार आहे. त्यानंतर जानेवारी महिन्यातील सर्वात महत्त्वाची अंगारक संकष्ट चतुर्थी आलेली आहे सहा तारखेला मंगळवारच्या दिवशी. हो श्रोते, अंगारक म्हटल्यानंतर मंगळवारीच जी चतुर्थी येते तिला आपण अंगारक चतुर्थी म्हणतो. जो चंद्रोदय असणार आहे तो नऊ वाजताच्या जवळपासचा असणार आहे. त्यानंतर आपण पाहू शकता आठ तारखेला गुरुवारी श्री भालचंद्र महाराजांची जयंती असणार आहे. स्वामी विवेकानंदांची जी जयंती आहे तिथीप्रमाणे ती नऊ तारखेला शुक्रवारच्या दिवशी असणार आहे. त्यानंतर आपण पाहू शकताय बारा तारखेला राजमाता जिजाऊ यांची जयंती असणार आहे सोमवारच्या दिवशी. जानेवारी महिन्यातील सर्वात मोठा जो सण असणार आहे मकर संक्रांती, ती आपण पाहू शकताय चौदा तारखेला बुधवारच्या दिवशी असणार आहे. आणि याच दिवशी आलेली आहे षटतिला एकादशी. हो श्रोते हो, दोन हजार सव्वीसमधील पहिली एकादशी जरी म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. दोन हजार सव्वीसमधील आणि जानेवारी महिन्यातील पहिली एकादशी षटतिला एकादशी बुधवारच्या दिवशी आलेली आहे. त्यानंतर आपण पाहू शकताय यंदा दोन हजार सव्वीसमध्ये जानेवारी महिन्यातच आलेली आहे श्री गणेश जयंती बावीस तारखेला गुरुवारच्या दिवशी बा ही गणेश जयंती असणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा जो राज्याभिषेक दिन असणार आहे तो शुक्रवारच्या दिवशी असणार आहे. त्यानंतर आपण पाहू शकताय तेवीस जानेवारीला शुक्रवारी नेताजी जयंती ही असणार आहे शुक्रवारच्या दिवशी. पंचवीस तारखेला रविवारी रथसप्तमी असून जागतिक सूर्यनमस्कार दिन देखील आपल्याला या दिवशी पाहायला मिळणार आहे रविवारच्या दिवशी. सव्वीस तारखेला दरवर्षीप्रमाणे प्रजासत्ताक दिन, रिपब्लिक डे हा संपूर्ण भारतात अतिशय मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. प्रत्येकासाठी, प्रत्येक भारतीय नागरिकासाठी अभिमानास्पद असा हा दिवस असणार आहे सव्वीस जानेवारी, जो सोमवारी आलेला आहे.
त्यानंतर एकोणतीस तारखेला जानेवारी महिन्यातील दुसरी एकादशी असणार आहे, जया एकादशी, गुरुवारच्या दिवशी. तर एकतीस तारखेला विश्वकर्मा जयंती असणार आहे शनिवारच्या दिवशी. तसेच या दिवशी अवतार मेहरबाबांची अमरतिथी देखील असणार आहे अहिल्यानगर येथे. अहिल्यानगर येथे केडगावच्या जवळच अवतार मेहरबाबांची अमरतिथी समाधी असते, तिथेच हा उत्सव साजरा करण्यात येतो. तीस तारखेला शुक्रवारी महात्मा गांधींचा पुण्यदिन असणार आहे. गोंदवलेकर महाराजांची देखील जयंती तीस तारखेला शुक्रवारी असणार आहे. जर माझ्याकडून घाईघाईत काही राहिले असेल तर आपण व्हिडिओला स्लो करून देखील प्रत्येक तारखेविषयीचे वाचू शकता व्यवस्थित माहिती, कारण चार पाच मिनिटांच्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती वाचणे शक्य नाही आणि व्हिडिओ बनवताना कधी कधी घाईघाईत एखादी गोष्ट राहून जाते, त्याबद्दल क्षमस्व. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच फेब्रुवारी दोन हजार सव्वीसची माहिती घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.